पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल त्यांच्या नवी दिल्लीतील निवासस्थानी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांशी संवाद साधला. पुरस्कार विजेत्या शिक्षकांनी त्यांच्या अध्यापनाचा अनुभव पंतप्रधानांना सांगितला. शिकणं अधिक सुगम बनवण्यासाठी त्यांनी वापरलेल्या रंजक तंत्राबद्दल देखील त्यांनी माहिती दिली. नियमित अध्यापनाच्या कामाबरोबरच त्यांनी केलेल्या सामाजिक कामाबद्दलही त्यांनी माहिती दिली. त्यांच्याशी संवाद साधताना पंतप्रधानांनी शिकवण्याच्या कलेप्रती असलेलं त्यांचं समर्पण आणि इतक्या वर्षांनी त्यांनी दाखवलेल्या उत्साहाची प्रशंसाही केली. पंतप्रधानांनी राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या प्रभावावर चर्चा केली आणि मातृभाषेत शिक्षण घेण्याचं महत्त्वही विशद केलं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना विविध भाषांमध्ये स्थानिक लोककथा शिकवाव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना अनेक भाषा शिकता येतील आणि भारताच्या चैतन्यपूर्ण संस्कृतीची त्यांना ओळख होईल, असंही त्यांनी सुचवलं. शिक्षकांनी भारताच्या विविधतेचा शोध घेण्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहलीवर घेऊन जावं, यामुळे शिक्षणासोबतच पर्यटनालाही चालना मिळेल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही गती मिळेल, असंही त्यांनी सांगितलं. पुरस्कार विजेत्या शिक्षकांनी समाज माध्यमाच्या माध्यमातून एकमेकांशी संपर्क साधावा आणि त्यांच्या सर्वोत्तम पद्धतींचं आदानप्रदान करावं, जेणेकरून प्रत्येकाला अशा पद्धती शिकता येतील, त्या अंगीकारता येतील आणि त्याचा लाभही घेता येईल. शिक्षक देशाची अत्यंत महत्त्वाची सेवा करत असून आजच्या युवा वर्गाला विकसित भारताची निर्मिती करण्यासाठी तयार करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे, असं पंतप्रधान म्हणाले.